सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकण भागात चालले, मग चाकण असू, एम आय डी असू, पुन्हा नाशिक हायवे असू किंवा शिक्रापूर तळेगाव रोड असू, कसल्या प्रकारची डागडुजी या ठिकाणी केली जात नाही. परंतु अधिकाऱ्यांना आम्ही जाब विचारल्यानंतर अधिकारी सांगतो आम्ही या ठिकाणी काम करू, पंधरा दिवसात करू, वीस दिवसात करू, परंतु याच्यावरती खाली फक्त मलमपट्टी होती. आम्हाला मलमपट्टी नकोय, आम्हाला काहीतरी ठोस निर्णय पाहिजे, अशा प्रकारचं वक्तव्य मी या ठिकाणी करतो.
त्यांनी बऱ्याच वेळा टेंडर काढलं, परंतु प्रत्येक वेळेस जेव्हा टेंडर काढून त्या टायमाला काही ना काही छोटी एक टेक्निकल अडचण करून आपल्याला अ, अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं त्यांना सरकारला खरोखर रस्ता करायचा का नाही हे आम्हाला कळतं. आता शंभर टक्के आट टाकली, शंभर टक्के आट हे पुन्हा होऊच शकत नाही. त्याच्यामध्ये शहाण्णव टक्के चौऱ्याण्णव टक्के भूसंपादन झाले, साठ टक्के भूसंपादन झाले. त्यामुळे कोर्टाचे आदेश आहे, जर ऑलरेडी जर भूसंपादन होऊ शकत नाही शंभर टक्के तर कसा रस्ता करणार? हे आठ क्षेत्र करून हे पूर्ण करून राहिलेलं भूसंपादन करून रस्ता तत्काळ करण्यात यावा.
या ठिकाणी खासदार असतील, आमदार असतील, मंत्रिमंडळाकडं अनेक विजिट देऊन, भेट देऊन, मागणी करून खऱ्या अर्थानं चाकण आणि चाकण परिसराच्या या रस्त्याची फार मोठी वाहतूक कोंडी आणि रस्त्याचं काम होणं गरजेचं आहे. की औद्योगिक क्षेत्रातील हे पाहिलं तर चाकण, तळेगाव आणि शिक्रापूर हा उद्योगनगरीतील सगळ्यात जास्त जी एस टी रूपाने उत्पन्न मिळणारा रस्ता असताना सुद्धा का जाणीवपूर्वक या दुर्ल रस्त्याकडे दुर्लक्ष केलं जातंय. म्हणून या ठिकाणी आज एक छोटं आंदोलन या ठिकाणी उभारलं जातंय. पण एवढंही करून जर गती नाही मिळाली तर निश्चितप्रमाणे या ठिकाणी मोठं आंदोलन करून या ठिकाणी
पासून पुणा नाशिक हायवे असेल, चाकण शिक्रापूर रोड असेल, या रस्त्याचं आंदोलन करत असताना, कारण मागच्या वेळेस सुद्धा नुसतंच आपण ऐकतोय हा रस्ता होतोय, कॉरिडॉर होतोय, पण काही होत नाही. नशिबी फक्त निराशाच येते आणि ही नशिबी निराशा येत असताना या ठिकाणी सर्व जनतेला, उद्योग व्यवसाय करणाऱ्या सगळ्या उद्योजकांना या ठिकाणी या सगळ्या रोषाला सामोरे जाऊन सुद्धा शासन आपलं कुठलंही काम करत नाही. त्यामुळे या ठिकाणी हे कुठेतरी शांततेच्या मार्गानं हे काम करत असताना या ठिकाणी शासनाला जाग आली पाहिजे. हे फक्त टेंडर काढले, टेंडर करून परत त्याची प्रक्रिया कुठेतरी थांबवली जाते आणि या माध्यमातून आता शासनाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, ह्या लोकांचा अंत किंवा या या आशिया खंडामध्ये सगळ्यात मोठी एम I D C म्हणून चाकण एम I D C बघितलं जातं. या ठिकाणी पुणा नाशिक हायवेला जी ट्रॉफिक पाहतोय, गेल्या अनेक कित्येक महिन्यापासून नव्हे तर कित्येक वर्षापासून या ठिकाणी ट्रॉफिक होते. आता कुठेतरी शासनाने याच्यामध्ये भाग घेऊन या ठिकाणी काम केलं पाहिजे, ही शासनाला कळकळीची विनंती आहे.
प्रथमतः सर्वांना मी धन्यवाद देतो की आज गेल्या कित्येक वर्ष आपण हा लढा लढतोय. आज जर तसं पाहायला गेलं तर चाकण कृती समितीची जी स्थापना झाली त्या स्थापनेपासनं ज्या ज्या गावातील विविध गावातील नागरिक असतील, स्थानिक कार्यकर्ते असतील, सर्व सर्व जनतेच्या वतीने आज या ठिकाणी आपण आंदोलनाचा हा दुसरा लढा यशस्वीपणे आपण हा पार पाडलेला आहे.